शेपूची भाजी आज जेवणामध्ये. ही गाईची चपाती आहे, चपाती केलेली आहे आणि आज आपण नैवेद्याला खिचडी केलेली आहे. आणि ही रस्सा भाजी आहे, हिला मी गरम नाही केली, आमटी राहिलेली कालची. आपल्याला ही कैरी पण कापायची जेवताना आज. कोणती कैरी म्हणतात बरं ह्याला? तोता कैरी म्हणतात का? पाप पोपटासारखी चोच आहे आणि बारीक निरीक्षण केलं त्याला डोळ्याचाही आकार आहे. <laughs> कैरी आपण खायला आता कैरी कापते. आज जेवणामध्ये कैरी आहेत. ए कोंबड्या बघा, मी खायला टाकत नाहीये. बाहेर आले की सगळ्या जमा झाल्या आणि मी खायला टाकत नाही म्हणून माझ्या पायाला चोच मारतायत पिल्ले कोंबड्याची. <laughs> नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं नव्याने स्वागत करते व आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आपली बिर्याताई ह्या दोघींना सोडलं नाही आहे आणि आपली श्यामाला सोडले बरं का चरायला, कारण का आपण जी मका आणत होतो ना हिरवी हिरवी, संपली मका. काहीतरी गुंट्यावरी होती, किती घेतली होती मला माहीत नाही, बरेच दिवस 15 एक दिवस गेली असेल. आपण रोज आणत होतो मका, तर आज मका संपली. तर आपली श्यामा गायला आपल्याच लिंबोणीत सोडलेली आहे. ती छोटे छोटे बेटं उगवलेली ज्वारीचे, लिंबोणीला पाणी दिलं की ते फुटतात ना, ती चांगली खाते बरं का, तिचं चांगलं अगदी भागतं एकटीचं. 5:30 वाजलेले आहेत आणि 5:30 वाजता अशा सावल्या झालेल्या आहेत. आपण चिंचेच्या फांद्या बऱ्याच मारल्यामुळं ही आपल्याला सावली जरा कमी झाली बरं का. तर फार एकदम घनी सावली असते इथे, पण त्या फांद्या मारल्या ना आणि ते का तरी पण एवढा पाला पडतोय, एवढा पाला पडतो, एवढा भयानक पाला पडतो. सकाळी जर आपण उठतो ना, असं अंगण दिसत नाही, पूर्ण पाल्याने अंगण झाडतं, वैताग येतो झाडून काढायला. चार चार घमेला अंगण एवढ्याच वट्यावरती 4-5 घमेला काढावं लागतं मला. आणि इथपर्यंत येतो चांगला, हे ठेवलं इथपर्यंत सगळा पाला. आणि मोठा पाला असेल की पटापट असं पळतो, झाडता येतं. हा एवढा छोटा पाला ना एका जागी 4-5 वेळा झाडू मारावा लागतो. मित्रांनो, वातावरण असं आहे, ढगाळ वातावरण आहे, शिराळ पडलेलं आहे, कुठेतरी नक्कीच पाऊस पडत असणार आहे, पण आपल्याकडे पाऊस नाही आहे. आणि ह्या दिवसाचा पाऊस काय उपयोगाचा? आमच्याकडे 2 वर्ष झालं पाऊस नाही आहे, कंप्लीट 2 वर्ष खूप कमी पाऊस आहे. पाऊस यायला पाहिजे. मागे मी बाहेर गेली होती टेंभुर्णीला, त्या 9 दिवसाचं पारण होतं तेव्हा मी बाहेर गेलेली, तेव्हा इथे पाऊस झालेला थोडासा असं म्हणतात, माती वगैरे चोपली. आणि आपल्याला ना इकडे आज एक फूल उमललं बरं का. हे बघा कसे बसलेत पक्षी. हे आहे ना, हे इथे एक फूल उमललं. हे पहा, हे फूल उमललेलं आहे, व्हाईट कलरचं आहे. आणि इकडे गुलाबी कळी आली, ते पण उमललं. आपण रोज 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 पाणी टाकतो ना, छान हे हिरवी पालवी फुटलेली आहे. तिकडे लक्षात राहत नाही आहे. झाडांची मला फार हौस आहे, असं वाटतं मी किती झाडं लावू आणि किती नाही. आत्ता पण एवढी झाडं लावली आहेत ना, बरीच झाडं लावली आहेत, पण ती खूप लहान झाडं आहेत, छोटी झाडं आहेत. तर ती आता जेव्हा मोठे, हे एक मोर पिसासारखं झाड असतं ना, ते आत्ताशी चांगलं एवढं एवढं असं आलं हातभर, एवढंच रोप होतं फक्त, एवढंच त्यांनी आणलं. तर मी म्हटलं आता ते झाकून पण गेलं होतं झेंडूमध्ये, मी म्हटलं गेलंच ते, पण नाही गेलं. आपल्याकडे ना ब्रह्मकमळच आपल्याकडे आलं नाही आहे, मला ते पुन्हा आणावं लागेल. पावसाळ्याशिवाय मी आणणार नाही आहे. आणि हळदी कुंकाची एक जास्वंदी आणायची आपल्याला, खूप काही आणायचे, गुलछडी आणि जुही अशी झाडं मला आणायची आहेत बरं का. नर्सरीमध्ये गेल्यावर मला मोह आवरत नाही आहे, म्हणून मला कोणी नर्सरीमध्ये घेऊन जात नाही आहे, तेच जातात आणि काय आणायचं ते आणतात. आता मागे एवढी सगळी नारळाची झाडं आणली आणि मला घेऊनच गेले नाही. मग मी लगेच, मग माझं मन येतं फुलांच्या झाडाकडे, फार घेऊशी वाटतात फुलांची झाडं. उन्हाळ्यामध्ये फुलाची झाडं इकडे दम खात नाही, खाते दम खायला असं काही नाही आहे हो, पण त्या प्रमाणात पाणी पाहिजे ना. ठिबक जरी केलं तर तिथंच ठिबकसारखं ठेम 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 पाणी त्यांच्या बुडाला, कारण का ते सुकलं नाही पाहिजे. पण असं नाही ना, मग कमी पाण्याअभावी ते येत नाही आहे. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमचे एक कमेंट मला फार उत्साह देतं व्हिडिओ बनवण्यासाठी. आता आपल्या चाफ्याला पण बरीच म्हणजे भलतीच पालवी फुटलेली आहे. ह्याच्या आधी त्याला फक्त छोटेसे पानांचे अंकुर असे फुटले होते, आता बऱ्यापैकी त्याला पानं आलेली आहेत आणि पानांचं झाडच छान वाटतं. आता चैत्र महिना असल्यामुळे सगळ्यांच्या झडती झाली सगळ्या झाडांची, पण हे छान अगदी ताजंतवानं वाटते हे. आणि ह्याला मध्ये मध्ये पानं फुटलेली, आता ह्या पानांनीही सुद्धा असं जोमात भर घेतलेला आहे. काय रे चाफ्या, काय डोलतोस, काय सांगतोस मित्रांना? तो मित्रांना असं सांगतो, पानांनी फुलांनी साथ सोडली पण ह्या पट्ट्याने बहरणं नाही सोडलं, असं या मागचा संकेत आहे असं मला वाटतं. आणि ही आपली कणेरी पहा, फार कळ्या आलेल्या आहेत आपल्या कणेरीला. कणेरी मी टेंभुर्णीवरनं आणली होती 2 वर्षापूर्वी, ती पण असं गुच्छ होता 4-5 झाडांचा, अगदी एवढी एवढीच आणली होती मी, पण आता फार उंच झालेली आहे. 2 वर्षाचं झालं हे झाडेच झाड. आणि आपला सोनचाफा फक्त पावसाळ्यामध्ये फुलतोय. आपल्याकडेही सोनचाफा आहे, मला माहीत नव्हतं हा सोनचाफा आहे. एक मला अचानक असं की ह्या सोनचाफा आहे फुलल्याच्या नंतर मला कळालं. मी म्हटलं कुठलं तरी झाडाची फांदी आणली शुभमनी, आपण लावूया चला, कुठली तरी फुलं येतीलच येतीलच, असा विचार मी केला.
कोंबडे फार मारामारी करतात, कोंबडे आगाव आहेत. गुलाबाच्या आपला गुलाब केव्हा फुलतो? पावसाळ्यामध्ये. हे पहा, हे पहा, ह्या ह्या चाफ्याला असे अंकुर फुटलेले, असेच अंकुर फुटतात. हे पहा, हे लहानसे अंकुर फुटलेत, नंतर हे पानं मोठे होतील. फुलांनी खूप कमाल केली. आपल्या पूजेला फुलं अजिबात कमी पडत नाही आणि फुलांशिवाय काय देव्हाऱ्यात शोभा पण येत नाही आहे. हे पहा, हा पहा, हा गुलाब आहे आणि हे गुलाबाचे फुल्या पाकळ्यांचं बघा काय झालेलं आहे. एवढा उंच गुलाब आहे, पानं बिनं एकदा छटून गेलेत. कधीतरी इकडे 4-5 दिवसांनी पाणी सोडतो आपण, 4-5 दिवसांनी असतं पाणी, 3-4 दिवसांनी. पण उन्हाळ्यामध्ये कसं सकाळी पाणी सोडलं की संध्याकाळी पाणी सुकतं आणि 4-5 दिवस दम खातात. हे झाडं जगली तेच महत्त्वाचं आहे. ए चिव चिव, काय तुम्हाला काय मी खाऊस घेऊन बाहेर येते की काय? कोंबड्यांची अशी धम्माल वाटते ना कोंबड्याला, कोणीही बाहेर आलं का हे आमच्या मागे रांगच रांग कोंबड्यांची, नारे लावतात, हमारी मांगे पुरी करो. आणि काय उकरतात ह्यांना काय मिळतं. काल एक कोंबडी लंगडत होती आणि मी म्हटलं ही का लंगडते, केस बीस गुंतला काय? तिच्या मागे धावून धावून तिला मी सकाळी पकडली. तर तिच्या म्हणजे एक असा एक पंजा असा असतो आणि वरती असा नख असतो, बाजूला वरती एक पाय का बोट असेल, तेच त्याचं त्यालाच घात काहीतरी असं लागलेलं त्याला, तिने असं उकरताना काहीतरी नख बीक केलं असेल. म्हटलं तर ह्याला काय करू, औषध पाहिलं, थोडंसं लावलं, थोड्या वेळाने दिली सोडून. अजून काय ती मला दिसलीच नाही कुठे. मग हीच आहे का काय का माहिती, हीच असेल बहुतेक. हां, थोडीशी अजून लंगडतेच, तर तिचं ते नखच गेला उडून तिचा. थोडीशी अजून ही लंगडतेच आहे. हां, हीच आहे. केलं औषध वगैरे, तेवढाच फरक औषध केल्यावर. ब्रुनो बघा खॉटच्या खाली झोपलाय. आज काय झालं मित्रांनो, मी रोज 4ला उठते, त्याच्याही आधी उठते, कधी जसं जाग येईल तशी, कधी 4 कधी 4:30 3:30 असं. आज मला ना अलार्म वाजला तर मी म्हटलं हां आता उठते, थांब 2 मिनटं. 5:30 वाजले आणि ब्रुनो माझ्या उशाला येऊन बसला आणि असं असं करून करून मला असं असं करून करून उठवलं. अहो मी एवढी हे झाले ना, मी म्हटलं खरंच फक्त वाचा नाही आहे, बाकी सगळं ज्ञान आहे, फक्त वाचा नाही आहे. अक्षरशः उशाला बसून राहतो, मी बाहेर झोपते, अक्षरशः उशाला बसून राहतो. इकडे बघेन तिकडे बघेन समोर बघेन, अर्धा एक तास झाला लगे असं आजूबाजूला जाऊन सगळीकडे चेक करून येईन. खरंच प्रामाणिक म्हणजे प्रामाणिक असतो. आपण जीव लावला ना की त्यांनाही भावना असतात, त्यांच्याही भावना त्यांच्या परीने ते व्यक्त करतात. एक वेळेस ना माणसाला जीव नका लावू, माणसं पावलं पावली त्यांचे विचार बदलतात.
काही खरं नाही आहे माणसाचं. मी तर माणसांपासून आता दूरच राहते. माझे हे सगळे सोयरे हे सोबती असे नाही, माणसांमध्येही राहावं, त्यांनाही जीव लावत नाही असा प्रश्न नाही आहे, पण आपण जरा विचार करून की ह्यांच्यावर एकदम हे कसं आपल्यावर बिंदास आपल्या खांद्यावर मान टाकतात, ह्यांचा आपल्यावर विश्वास असतो आणि तो विश्वास आपण जपतो. पण माणसं आपला विश्वास जपत नाही आहे कधी कधी, होतं असं. चला ठीक आहे. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.